भांगरपुलचे खाशेली खबर कार्यावळीत तुमका अनुजा पारकाराचो येवकार पावसात खुपशो भाज्यो पिकतात तायखिळो कुड्डू आळू अशो जळवापासून वडयो तोंडात करू एक एकदा करपाक वडयो आळू आणि भाजी करपाक वेगळे आळू वापरतात खुबशे कडेन श्रावणात चौथीच्या दिसांनी आळूणात एक मुखेल पदार्थ जाऊन असता काळ्या पानां पानांचे आळू आळू अशे दोन प्रकारचे आळू असतात काळ्या आळवाच्या पूज्य आठ ग्राम आणि आळवाच्या पानांनी तीन पूज्य नऊ ग्राम प्रथी महत्वाचे म्हणजे आळवातल्या मेळपी प्रथी भलायके खूप फायदेशीर असता काळ्या आळवातल्या चारशे साठ मिलीग्रॅम आणि पाचव्या आळवातल्या दोनशे सत्तावीस मिलीग्रॅम कॅल्शियम मेटा आळवाच्या पानांनी मॅग्नेशियम आणि क्लोरीन ही खनिजा मेळटात ताज्या पना परस सुकांनी चढ प्रथिना असतात पोषण बरे मेळटा कुणी फावो त्या प्रमाणात जाय आशिली खनिजा हे खाजयेत नसता पूण आळवांच्या पानांनी ती असतात आळवापासून जीवनसत्व अमेटा जीवनसत्व बी एक आणि बी दोन खूप उण्या प्रमाणात मेळात जीवनसत्व बी तीन एक पूज्य नऊ एम जी इतक्या प्रमाणात मेळात आळवातली चरबी मनस्पत आशिल्ल्यान भलायके फायद्याची असता चलत तर आळू खाऊया मात તે જીર્તણા જત નય ઘેવચી હાતા ખા જોંગ દેવચી નય